पाचेगाव तालुका नेवासा इथं पतीचा खून करणारी जालन्याचा वकील पत्नी प्रियकरासह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व नेवासा पोलीस स्टेशन यांची संयुक्त कामगिरी. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्याच्या पूर्वी पाचेगाव तालुका नेवासा शिवारात शिवाजीराव पवार मेडिकल कॉलेजच्या जवळ शेतगट नंबर दोनशे सहा मध्ये एक अनोळखी इसमाचा कुणीतरी धारदार शस्त्राने गळा कापून खून झाल्याची घटना झाल्याने सदर घटनेबाबत पोलीस पाटील संजय लक्ष्मण वाकचौरे, राहणार पुनतगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस प्रमाणे अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला यांनी वरील गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, नेवासा पोलीस ठाणे यांना आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार संदीप दरंदले, अमृत आढाव, प्रमोद जाधव, रोहित येमूल, बाळासाहेब खेडकर, प्रशांत बुधवंत, संतोष खैरे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, अरुण मोरे, भाग्यश्री भिटे यांचे एक पथक व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, नेवासा पोलीस स्टेशन यांनी त्यांच्याकडील पोलीस अंमलदार राजू केदार, अरुण गांगुर्डे, अप्पा तांबे, नारायण डमाळे, अमोल कर्डिले, सुमित करंजकर, गणेश जाधव, गणेश फाटक यांचे एक पथक तयार करून सदर पथकांना सूचना व मार्गदर्शन करून पथके रवाना केली होती. सदर दोन्ही पथकांनी गुन्हे घडले ठिकाणी भेट देऊन गुन्हा ठिकाणची बारकाईने पाहणी केली. तसेच घटना ठिकाणचे आजूबाजूच्या लोकांना मैताची माहिती देऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर मैताची ओळख पटलेली नव्हती. त्यामुळे सदर मयत हा बाहेर जिल्ह्यातील असल्याची शक्यता असल्याने मैताचे फोटो महाराष्ट्रातील सर्व पोलीस स्टेशनला तसेच व्हॉट्सॲप ग्रुपवर पाठवण्यात आले होते. दोन्ही पथकांनी गुन्हा घडल्या ठिकाणपासून नेवासा श्रीरामपूर जाणाऱ्या रोडवरील सलग सात दिवस C C T V footage check करून आरोपींची माहिती काढत असताना घटना ठिकाणचे आजूबाजूचे रॅनॉल्ट ट्रिबर गाडी संशयितरित्या फिरत असताना मिळून आली. सदर गाडीची माहिती काढून गाडी मालकाची माहिती काढली असता सदरची गाडी ही अंबादास भानुदास मस्के, राहणार रमाबाई नगर, जुना जालना, मोतीबाग जवळ, तालुका जिल्हा जालना यांच्या नावावर असल्याची माहिती प्राप्त झाली.
सदर गाडी मालकाचा शोध घेत असताना त्याचा फोन मागील पंधरा ते वीस दिवसापासून बंद असल्याने त्याची पत्नी मीना अंबादास मस्के हिची माहिती काढली असता ती लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे इथं भाडोत्री खोली घेऊन राहत असल्याचं माहिती मिळाली. दिनांक एकोणीस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे इथं जाऊन मीना मस्के हिचा शोध घेत असताना ती एका इसमासह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावं लहू शिवाजी डंबरे, वयवर्षे एकतीस, ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, मीना अंबादास मस्के, वयवर्ष छत्तीस, राहणार रमाबाई नगर, जुना जालना, मोतीबाग जवळ, तालुका जिल्हा जालना असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमास विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता लहू शिवाजी डंबरे याने त्याचे मीना अंबादास मस्के हिच्यासोबत प्रेमसंबंध असून तिचा मयत पती अंबादास भानुदास मस्के, राहणार रमाबाई नगर, जुना जालना, मोतीबाग जवळ, तालुका जिल्हा जालना हा नेहमी तीस त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत असल्याने त्यास पुणे या ठिकाणी कामाकरता जायचंय असं सांगून त्यास रेनॉल्ड ट्रिबर गाडीमध्ये घेऊन रात्रीच्या वेळी त्याचा गळा आवळून तो खाली पडल्यानंतर त्याचा गळा कापला व तेथून निघून गेल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासकामी नेवासा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कर वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग शेवगाव यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये सोळा ऑगस्टला मिळून आलेला होता. सहसा सदरच्या इसमाचा कोणतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे पी आय धनंजय जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती. सातत्याने पंधरा दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले. पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना ह्या केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण दीडशे ते दोनशे वाहनांचा अ, पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी अ, मयत हा अ, त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून अ, त्यांचा खून केलेला आहे.